सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर झेलम देशमुख यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी डॉक्टर झेलम देशमुख. मी अकोल्यामध्ये गेले पंधरा वर्ष प्रॅक्टिस करत आहे. आज मला आकाशवाणीने आपल्या सर्वांबरोबर एक संवाद साधायला बोलवलं आहे स्तनपान सप्ताहाच्या निमित्ताने.
मॅडम, आपलं स्वागत आहे. आपण सांगितलंच की स्तनपान सप्ताहाच्या निमित्ताने आज आपण बातचीत करणार आहोत, तर सुरुवातीला आपण हेच सांगूया की स्तनपानाचं काय महत्त्व आहे.
हा सप्ताह जो आहे स्तन स्तनपान सप्ताह, तो डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफ यांच्या संयुक्त उद्यमाने चालू झालेला सप्ताह आहे. तो एक ते सात ऑगस्टपर्यंत स सर्व जगभर मान म्हणजे मनवला जातो.
हं, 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 हं.
स्तनपानाचं महत्त्व असं आहे की प्रत्येक बाळाला आईचं दूध मिळालं पाहिजे. अनेक देशांमध्ये, अनेक संस्कृतींमध्ये स्तनपान हे सर्वात इम्पॉर्टंट जे बाळाचा आहार आहे. अनेक म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तर ते खूपच इम्पॉर्टंट आहे. का तर कारण की पहिले सहा महिने बाळाचा जो आहार असतो तो आईकडनं मिळाला पाहिजे, कारण की त्या स्तनपानामध्ये बाळाच्या बाळासाठी रोगप्रतिकार क्षमती क्षमता निर्माण करण्यासाठी अनेक घटक असतात, त्याला अँटीबॉडीज म्हणतात.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तसंच बाळाचा पूर्ण आहार म्हणजे बाळाला लागणारं पाणी, बाळाला लागणारे सगळे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि सगळं त्या स्तनपानामधनं बाळाला मिळत असतं.
हं, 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 हं.
असं आढळून आलं आहे की ज्यांना चांगलं आईचं दूध मिळतं त्यांच्यामध्ये रोगप्रतिकार क्षमता जास्त असते.
हं, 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 हं.
तसंच त्यांना शक्यतो कधीही मालन्यूट्रिशनचा धोका होत नाही त्यांच्या पुढच्या लाईफमध्ये.
हं, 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 हं.
जगभरामध्ये असं आढळून आलेलं आहे की इन्फंट मोर्टॅलिटी रेट म्हणून एक प्रकार असतो, म्हणजे प बाळ जेव्हा पहिलं एक वर्षाचं होईपर्यंत त्यांना सर्वात जास्त काळजी घ्यायची असते आपल्याला, है ना.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तर जर आपल्याला इन्फंट मोर्टॅलिटी रेट जर कमी करायचा असेल तर पहिले सहा महिने आईचं आणि फक्त आईचं दूध, याला एक्सक्लुझिव्ह breastfeeding म्हणतात. याच्यामुळे हा रेट कमी व्हायला मदत होतं आणि बाळाची रोगप्रतिकार प्रतिकार क्षमता चांगली वाढते.
म्हणजे सर्वात पहिलं महत्त्व तर आपण हे सांगणार आहोत की बाळाची तब्येत जर तुम्हाला आयुष्यभरासाठी त्याला एक चांगलं आरोग्य प्रदान करायचं आहे तर हा जो शिशु आहे, नवजात शिशु आहे, त्याला स्तनपान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि पूर्ण सप्ताह आपण याचा पाळण्यात येतो, तर त्या दृष्टीने पण त्याचं गांभीर्य थोडं लक्षात घ्यावं. आजकाल आपण बघतो की नोकरी करणारी माता असते, त्यामुळे म्हणा किंवा आणखीन काही कारणं असतील, बऱ्याच वेळेला स्तनपान कमी केल्या जातं आणि म्हणूनच असा सप्ताह पाळण्यात येऊन जनजागृती करण्यात येते. तर त्या दृष्टीने पण आपण एकदा थोडंसं महत्त्व अधोरेखित करूया.
लहान बाळांचं काय असतं की आपण जर त्यांना आईचं दूध पाजलं तर त्यांची मेंटल डेव्हलपमेंट चांगली राहते. त्याच्यानंतर आई आणि बाळाचा एक बॉन्ड असतो, तो डेव्हलप होणं खूप जरुरी आहे ह्या ह्या काही पहिल्या दिवसांमध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक मातेला स्तनपान स्तनपानासाठी आपल्याला प्रवृत्त करायला पाहिजे. आपण तिला एक धीर द्यायला पाहिजे की तुला जमणार आहे, कारण की नवीन माता आहे, तिला माहीत नसतं. आजकाल आपण सगळ्या सगळ्या स्त्रिया गुगल करून येतात, त्यांना खूप साऱ्या गोष्टी माहीत असतात. पण जेव्हा तुम्ही एक नवीन आई बनता, एक नवीन छोटंसं बाळ आपल्याजवळ येतं आणि आपल्याला दूध येत नाही, अशा वेळा त्या खूप पॅनिक होतात आणि मग आजूबाजूचे सगळेजण सांगतात हिला तर दूधच येत नाही, हिला तर जमतच नाही, बाळच रडत आहे वगैरे. तर अशा वेळेला मला वाटतं आपल्या सगळ्यांची त्या एका नवीन जी आई झालेली आहे तिला जरूरत जरूरत आहे, तिच्या आईची जरूरत आहे, तिच्या सासूची जरूरत आहे, तिच्या सिस्टरची जरूरत आहे, तिच्या डॉक्टरची जरूरत आहे. ह्या सगळ्यांनी तिला एक धीर द्यायला पाहिजे, कारण की तेव्हाच ती एक ती एक इम्पॉर्टंट कडी आहे. जर ती आपण मिस करत असू तर मग अशा नव नवीन झालेल्या आईंना फेल्युअर होतं breastfeedingचा आणि नंतर मग त्यांना breastfeeding जसं मनासारखं पाहिजे तसं जमतच नाही. तर मला वाटतं आहे की आजकालच्या ह्या गुगल युगांमध्ये आपण वाचून सगळं येतो आहे, पण तरीही आपल्याला सगळ्यांना त्या आईच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे आणि त्यांना वेगवेगळ्या गोष्टी, त्यांना धीर देणं जरुरी आहे. तर स्तनपानाचा सर्वात जे आहे breastfeeding जे आपण प्रपोगेट करायला पाहिजे, त्याच्यासाठी अजून एक बेबी फ्रेंडली हॉस्पिटल्स म्हणून एक इनिशिएटिव्ह पण काढला होता डब्ल्यू एच ओने. त्याच्यामध्ये त्यांनी ता काही दहा गोष्टी सांगितल्या पण आहेत की आईला म्हणजे बाळाला आईच्या बाजूलाच ठेवा, बाळ एका ठिकाणी, आई एका ठिकाणी, बाळ आईच्या जेवढं बाजूला राहील त्याला रूमिंग इन म्हणतात इंग्रजीमध्ये, तर तेवढं आईला दूध येण्याच्या प्रक्रिया लवकर चालू होते.
आजकाल काय होतं की बरेच सिझेरियन कर व्हायचं आजकाल प्रमाण वाढलं आहे आणि मग लोकांच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात की आता हिचं सीझर झालं बुवा, मग दूध कधी पाजायचं वगैरे.
हं, हं, हं. हं, हं.
तर मला हा एक हां तर मला आजकाल एक म्हणजे मला ही जर तुम्ही सगळेजण आज आजचा इंटरव्ह्यू ऐकत असाल तर I think so सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट पहिली आहे, बाळाला लगेच आणि लगेच आईच्या छातीला लावायला पाहिजे, भले तिची डिलिव्हरी झाली असेल किंवा तिचं सिझेरियन झालं असेल.
किंवा तिला त्रास होईल. हं, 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 हं. हं, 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 हं.
ओके, तर जेवढं आपण लवकरात लवकर स्तनपान चालू करू तितकं आईला दूध घेण्याची प्रक्रिया चांगली असते, की तितकं आईच्या शरीरामध्ये ऑक्झिटोसिन नावाचं जे हॉर्मोन आहे ते सिक्रीट होईल, तिला ब्लिडिंग कमी होईल डिलिव्हरीनंतर.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, बाळाचा सकिंग रिफ्लेक्स is the सर्वात चांगलं गोष्ट असते बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी आणि बाळाच्या मेंटल डेव्हलपमेंटसाठी.
हं, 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 हं.
तर ही गोष्ट लवकरात लवकर चालू झाली पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की आम्हाला तर डॉक्टरांनी सांगितलंच नाही बुवा. तर ॲक्च्युली मला एक नेहमी सगळ्यांना सांगायचं आहे, म्हणजे सगळ्या ज्या आया आणि सासूबाई ह्या कदाचित ऐकल्या ऐकत असतील तर, की तुमच्या डिलिव्हरीच्या वेळेला तुम्ही तुम्हाला कोणी येऊन सांगितलेलं का की तुम्हाला दूध पाजायचं आहे?
हां, हां, हां. हं, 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 हं.
तुम्हाला दूध पाजणं चालू करायचं आहे बाळाला आता, बरोबर आहे की नाही?
हं, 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 हं. हं, हं, हं.
आपण कोणा कोणाच्या परवानगीची वाट नाही बघत आहे की आता पाजू का नाही दूध, हे ना.
हं, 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 हं.
तर लगेचच्या लगेच तुम्ही बाळाला छातीला लावायला पाहिजे. सगळेजण मदत करताहेत, पण हा जो इनिशिएटिव्ह आहे तो ती मुलगी ती प्रोबेबली तिचं जे सिझेरियन झालं आहे तिला आत्ता समजत नाही आहे, पण कोणीतरी या पुढे तुमच्यापैकी आणि लगेच ब्रेस्ट फिडिंगला लावा बाळाला.
हं, हं.
तर असं आहे की
म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये आहोत म्हणून जुन्या पद्धतीच्या ज्या काही आजी असतील त्या ज्या घरी आहेत तर त्यांनी गांगारून जाऊ नये.
बरोबर आहे, बरोबर,
लक्षात येणार असेल तर डॉक्टर तुमच्याशी बोलतात, त्यांना विचारून घ्यावं आणि स्तनपान सुरू करून द्यावं.
हो, बरोबर आहे.
हं, हं, हं.
जेवढ्या लवकर स्तनपान आपण चालू करू तेवढं आई आणि बाळासाठी सर्वात चांगलं असतं ते. बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी, आईच्या रिकव्हरीसाठी स्तनपान हे खूप जरुरी आहे.
हं, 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 हं.
आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की माझ्या मुलीला दुखतंच आहे आणि मग आता काय करू. ॲक्च्युली डिलेवरी नॉर्मल होय किंवा होऊन दे किंवा सिझेरियन होऊन दे, दुखणं सगळीकडेच आहे आणि त्या दुखण्यामध्येच ती जी नव न जे जो आनंद आहे किंवा तर I think so की आपल्या सगळ्यांच्या मनाची तयारी पाहिजे की काहीही झालं तरी मी हे करणार, मला किती दुखलं.
हं, हं, हं. तो जो एक आनंद आहे, पुनर् हा निर्मितीचा आनंद आहे. हं, हं, हं. हं, हं, हं. हे खूप तुम्ही खूप खूप महत्त्वाचं सांगितलं की तुमच्या मनाची तयारी असणं अत्यंत गरजेचं आहे. मॅडम, तुम्ही जेव्हा सांगितलं की स्तनपान हे केल्या गेलंच पाहिजे, तर मला असं वाटतं की थोडंसं हे सांगूया ना आपण की गर्भधारणेपासूनच जर तिची मनाची ही तयारी करून दिलीत तर ते जास्त चांगलं राहील.
आम्ही अनेक अँटीनेटल म्हणजे अँटीनेटल लेक्चर्स घेत असतो की त्याच्यामध्ये एक एक गोष्ट आम्ही त्याच्यामध्ये घेत असतो.
हं, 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 हं.
एक तर स्तनपान कसं करावं हेही आम्ही सांगत असतो पेशंट्सना. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की आपली प्रेग्नन्सीमध्ये आपला आहार कसा असावा, ओके, आपलं बाळ झाल्यानंतर म्हणजे जेव्हा आपण बाळाला दूध पाजतोय त्यावेळेला आपला आहार कसा असावा हेही एक इम्पॉर्टंट आहे.
हं, हं, हं.
तिसरी गोष्ट अशी अशी आहे की आपण कुठले एक्सरसाइजेस करू शकतो प्रेग्नंट असताना किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे स्तनपान आणि पाचवी गोष्ट म्हणजे फक्त आपण आयांकडे बघतोय ना, बाबांकडे कोण बघताय.
हं, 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 हं.
तर जे नवीन झालेले बाबा आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही लेक्चर्स घेत असतो.
हं, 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 हं.
तर का, कारण की आजकाल असं आहे की जसं मॅटर्निटी लीव्ह नावाचा प्रकार आहे तसं आजकाल सरकारने पॅटर्निटी लीव्ह पण दिलेली आहे आणि त्या वडिलांचा सहभाग बाळाचं पूर्ण सगळं अपब्रिंगिंग करण्यामध्ये असायला पाहिजे, म्हणून आपण वडिलांचे पण लेक्चर्स घेत असतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
कारण की आजकाल आम्ही असं बघतो की सगळेजण, म्हणजे पूर्वी असं होतं की बाळंतिणीची खोली असली की बाळंतिणीची आई किंवा सासूबाई असतात, पण मग माणसं मंडळी बाहेर असतात.
हं, हं, हं.
पण आजकाल हे पूर्ण चित्र पालटलेलं आहे. अगदी सगळ्या स्तरामध्ये वडील आपल्या बाळांच्या काळजीमध्ये, त्यांचं डायपर चेंज करण्यामध्ये, त्यांना औषध देण्यामध्ये आणि त्यांना दूध पाजण्यामध्ये पण, म्हणजे जर आपण त्यांना वाटी चमच्यानी दूध पाजत असू तर ह्या सगळ्यांमध्ये वडिलांचा सहभाग अतिशय छान आपल्याला बघायला मिळतो.
हं, हं, हं. हं.
पण I think so सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की आपल्याकडे येणारी जी समोर माता आहे ती कदाचित गावातनं आलेली असेल, ती लहानशी असते, म्हणजे बावीस पंचवीस वर्षाची असते, तिला माहीत नसतात ह्या गोष्टी की आता प्रेग्नन्सी आहे, प्रे लगेच प्रेग्नन्सी राहते, मग लगेच बाळ होतं, मग पुढे काय करायचं.
हं, हं, हं.
अशा आम्ही माता बघितलेल्या आहेत.
हं, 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 हं.
अशाही माता बघितलेल्या आहेत ज्या हाय लेवल पोस्टवरती आहेत आणि then they are त्यांना तीस पस्तीशीमध्ये बाळ होतात आणि त्यांनाही माहीत नसतं की काय करायचं आहे.
हं, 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 हं.
तर सगळ्या सगळ्या स्त्रियांना हँडल करण्याचं एक टॅक्ट आहे, पण त्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपण मनामध्ये नेहमी बिंबवायला पाहिजे, ते म्हणजे की तुला जमणार आहे breastfeeding, तू करू शकते breastfeeding आणि तुला करायचं आहे breastfeeding.
हं, हं, हं. करायचंच आहे, कारण ते शिशूसाठी अत्यंत गरजेचं आहे.
हां,
तुम्ही सांगितलं की अगदी लगेच शिशूला आपण स्तनपान द्यायला पाहिजे आणि त्यामुळे पण होईल की त्या मातेमध्ये वात्सल्याचा पान्हा जो आहे तो प्रसवणार आहे आणि तिला दूध येऊन ते बाळाला भरपूर प्रमाणात मिळणार पण आहे. त्यासाठी तुम्ही सांगितलं की सगळ्यांनी मदत करायची आहे आणि आजकाल जर बाबा पण असतात मदत करायला, ते बाळ पण आनंदी राहणार आहे त्याचे आई-बाबा दोन्ही सोबत असल्यामुळे. तर ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही सांगता आहात. पण मुख्यतः स्तनपान करताना काय काय पद्धत वापरली गेली पाहिजे की जेणेकरून, कारण आपण पाहतोय की स्त्रिया खूप जरी शिकल्या तरी आधी एकत्र कुटुंब पद्धती होते, कुठेतरी ताईचं वहिनीचं बघितलं जायचं, पण आता असं त्यांना ते शिक्षण घरी मिळत नाही आणि या बाबतीतलं शिक्षण झालेलं नसतं आणि म्हणून अडचणी येतात. तर त्यांनी कुठली पद्धत वापरावी ते पण आपण सांगूया.
स्तनपान करायच्या अनेक पद्धती आहेत. त्याच्यामध्ये सर्वात कॉमन पद्धत आहे की आई जेव्हा आता सपोज डिलेवरी किंवा सिझेरियन झाल्यानंतर लगेच तिला उठून नाही बसतायत कधी कधी, तर आपण झोपून एका कुशीवरती होऊन पण बाळाला जवळ घेऊन त्याला दूध पाजू शकतो.
हं, हं, हं.
ही सर्वात सोपी आणि इझी पद्धत आहे बा आईसाठी.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये फक्त आपल्याला कोणाची तरी मदत लागते, कारण की बाळ जवळ आणणे ही एक प्रक्रिया आहे जी आई आणि किंवा सासूबाई मदत करतात.
हं, हं, हं.
तर ह्याला साईड कडल म्हणतात युजली. त्याच्यानंतर आई बसून दूध पाजू शकते. त्या बसून पद्धती ज्या आहेत त्या दोन तीन पद्धती आहेत.
हं, हं, हं.
एकतर आपण बाळाला कडल करू शकतो, म्हणजे कुशीमध्ये घेतो बाळाला, म्हणजे आपल्या हाताच्या कोपऱ्यामध्ये बाळाचं डोकं येऊन बाळाला जवळ घ्यायचं आणि बाळाला कुशीमध्ये घ्यायचं आणि बाळाला दूध पाजायचं.
हं, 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 हं.
दुसरी आहे की साईड कडल, म्हणजे आपण बाळाला फुटबॉलसारखं पकडू शकतो. आणि ही जी फुटबॉलची पद्धती आहे, जे ज्यांना जुळे बाळं होतात त्यांना दोन्ही बाळांना एकत्र जर दूध पाजायची वेळ आली तर त्यांना हे फुटबॉल पद्धत जी आहे, म्हणजे आपण फुटबॉल कसा पकडतो तसं बाळाचं डोकं आपल्या, म्हणजे बाळाची मान जी आहे ती आपल्या हातामध्ये पकडायचं आणि मग बाळाला स्तनाला लावायचं.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर ह्या दोन तीन पद्धती आहेत दूध पाजायच्या. आणि दूध पाजामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जी आहे ती आपल्याला कळायला पाहिजे की बाळाचं एक्झॅक्टली काय, म्हणजे कसं असायला पाहिजे त्याचं तोंड. तर बेसिकली बाळाचे दोन्ही ओठ जे आहेत ते असे आतमध्ये दुमडलेले नाही पाहिजेत.
हं, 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 हं.
बाळाच्या तोंडामध्ये स फक्त निपल नाही गेलं पाहिजे आईचं, पूर्ण काळा भाग ज्याला एरिओला म्हणतात ते पूर्णतः गेलं पाहिजे.
हं, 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 हं.
आपल्याला एक जाणणं जरुरी आहे की जे बा आईचं निपल आहे ते बाळाच्या घशामध्ये जातं ॲक्च्युली स्पीकिंग, आणि जो एरिओला म्हणजे जो काळा भाग आहे त्याच्यामध्ये बाळ दाब देतं आणि त्याच्यामुळे ते जे दूध दुधाचे जे ज्या लॅक्टिफेरस ज्या ट्युब्युल्स असतात त्या त्या दाबल्या जाऊन आणि मग ते दुधाच्या धारा डायरेक्टली बाळाच्या घशामध्ये जातात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर ही पद्धत खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बऱ्याच वेळेला आम्हाला काय समजतं की बाळ फक्त निपल चोखत राहतं.
हां, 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 हां. हं, हं, हं.
तर निप्पल चोखण्याचा डिसॲडव्हान्टेज काय आहे की आईला तिथे इजा होत राहते है ना, तर त्याला निप्पल इंजुरीज होतात आईला, मग आईला दुखतं खूप. आणि दुसरी गोष्ट आहे की नुसतं निप्पल दाबलं तर दूध येत नाही, कारण की ॲक्च्युली ज्या लॅक्टिफेरस ट्युब्युल्स ज्या आहेत त्या ह्या काळ्या भागाच्या खाली असतात, याला एरिओला म्हणतात इंग्रजीमध्ये.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर त्या भागाच्या खाली असतात आणि तो भाग दबला गेला तर पटापट दूध येतं आणि किंवा पान्हा फुटतो ज्याला म्हणतात ते ते आहे.
हां, हां, हां.
तर प्रत्येक पहिलटकरणीला लगेच पान्हा फुटत नाही, म्हणजे दुधाचा खूप म्हणजे बाया येऊन आम्हाला बोलतात अरे हिला तर दूधच नाही आहे. तर थोडासा पेशन्स ठेवा, थोडा धीर ठेवा.
हं, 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 हं.
शक्यतो आपल्याला बऱ्याच साऱ्या स्त्रियांमध्ये बहात्तर तासांमध्ये दूध चालू होतं.
हं, हं, हं.
पहिलं जर ते दूध येतं त्याला कोलेस्ट्रॉम किंवा चिक दूध म्हणतात. आपण गाईला पण जेव्हा बाळ होतं तेव्हा आपण तिला चीक येतो आणि त्याचा आपण खरवस बनवतो, बरोबर आहे.
हं, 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 हं.
तर हे जे पहिलं जे दूध येतं ह्याला कोलोस्ट्रम म्हणतात आणि ह्याच्यामध्ये सर्वात जास्त फॅट असतं, सर्वात जास्त म्हणजे त्याची क्वांटिटी कमी असली तरीही त्याच्यामध्ये भूक भरून निघण्याचे घटक खूप जास्त असतात आणि सर्वात जास्त इम्युनिटी बाळासाठी बाळाला द्यायची असेल तर ती त्या कोलेस्ट्रॉममध्ये असते.
हं, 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 हं.
त्यामुळे हे दूध बाळाला द्यायलाच पाहिजे. अरे हिला तर पिवळंच दूध आहे, हे असं कसं झालं, पांढरं म्हणजे दुधासारखं दूध नाही आहे.
हं, हं, हं.
तर हे जे पिवळं दूध आहे हे सर्वात जास्त उपयुक्त दूध आहे बाळासाठी, बाळाच्या वाढीसाठी आणि बाळाची भूक मिटवायला.
हं, हं, हं. आणि ते देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही सांगितलं की बाळ दूध ओढेल तेव्हा तो पान्हा अजून स्त्रवणार आहे, त्याचं पोट भरणार आहे. आणि सोबतच हे पण सांगूया ना आपण की बरेचदा शिशूच्या सुरक्षेच्या दृष्टीने बरेचदा त्याचं नाक दबतं, त्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि मग पण अपघात होऊ शकतो.
हां, तर ही एक चुकीची कल्पना आहे, नाक दबलं जाणं हे इथं खूप म्हणजे आहे.
हं, हं, हं.
तर बेसिकली काय आहे ना, इंग्रजीमध्ये ह्याला म्हणतात की मुल बाळं जी असतात ना, they are obligate nasal breathers, म्हणजे ते तोंडाने पण श्वास घेऊ शकतात, ओके, आणि ते नाकाने पण घेऊ शकतात.
हं, हं, हं. हां, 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 हां.
शक्यतो स्तनपानामध्ये नाक दबलं जात नाही, ओके.
हं, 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 हं.
म्हणजे आपल्याला असं वाटतं अरे हा दूध पितो आहे आणि ह्याचं नाक पण दबून गेलं तर श्वास कसं घेणार बाळ.
हं, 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 हं.
तर जेव्हा बाळ दूध पितं तेव्हा बाळ श्वास घेत नाही खरं तर, ओके. आणि काय करतं बाळ, म्हणजे दूध पिण्याची कशी प्रक्रिया असते की बाळ ओढतं, एक पाच सहा वेळाला ओढतं, मग दूध जमा होतं घशामध्ये, मग ते जेव्हा दूध जमा होतं तेव्हा बाळ ते गिळतं, तेव्हा बाळ श्वास घेतं, ओके.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि मग परत बाळ ओढतं, मग पर परत दूध जमा होतं, मग परत बाळ गिळतं. तर ही पद्धत आहे बाळांची दूध प्यायची, है ना.
हं, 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 हं.
तर शक्यतो नाक दबलं जात नाही आणि खूप पॅनिक होऊ नका की माझ्यामुळे असं झालं वगैरे.
हं, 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 हं.
फक्त सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जी आपण विसरतो आहे आणि सगळ्या आयांना आणि आजांना आम्हाला नेहमी हेच सांगायला लागतं की बाळाचं दूध पिऊन झाल्यानंतर बाळाचा ढेकर काढा चांगला, ओके.
हां, हां, हां.
तर ढेकर काढणं खूप जरुरी आहे, कारण की त्या ढेकराबरोबर जेव्हा बाळ बा बाहेर दूध काढतं कधी कधी ते छातीत जाऊ शकतं आणि त्यांनी जे काही आपल्याला मिशअप्स ऐकू येतात ते त्याच्यामुळे होतात शक्यतो.
हं, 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 हं.
त्यामुळे आपल्याला एक सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की बाळाचं दूध पिऊन झाल्यानंतर बाळाचा चांगला ढेकर आला पाहिजे, नाहीतर ते उलटी करत राहतात, ते हुलक्या देत राहतात आणि मग त्यांना वरवरती येतो, मग दह्यासारखी उलटी केली बाळानी, मग नाकातनं उलटी आली बाळाच्या.
हं, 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 हं.
ह्या सगळ्या जर गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर एक एक गोष्ट जर तुम्हाला आज इकडनं टेक होम मेसेज घ्यायचा असेल तर फक्त बाळाचे काहीही प्रॉब्लेम जर आपल्याला टाळायचे असतील आहे तर बाळाची चांगली ढेकर काढा दूध पाजल्यानंतर, आणि ते खूपच खूपच जरुरी आहे.
हं, हं, हं. आणि छोटीशी गोष्ट आहे ती की स्तनपान झाल्यानंतर लगेच तुम्ही ते करू शकता आणि त्यांनी बरेचसे तुम्ही सांगितलं की बऱ्याचशा समस्या टळणार आहेत. आणि हे जर सगळं अगदीच समजवून घेतलं आपण तर बाळाला स्तनपान करणं सोपं आहे आणि त्यातनं त्याचं आरोग्य जपणं त्याहून जास्त सोपं आहे.
हे तर झालं स्तनपानाच्या पद्धती झाल्या, आपण महत्त्व पण सांगितलं, पण काही कारणांनी आईचं दूध कमी पडतंय किंवा आईला दूध नाहीये तर अशा वेळेला काय केलं पाहिजे?
आईचं दूध कमी पडण्याची कधी कधी शक्यता असते. कधी जेव्हा बाळ आईच्या डिलिव्हरीमध्ये काही कॉम्प्लिकेशन आले, आईचा रक्तस्राव झाला जास्त झाला असेल किंवा आईला दुसरे काही मेडिकल रिस्क फॅक्टर्स असतील, तर अशा वेळेला कधी कधी लवकर दूध येत नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर आता आपल्याकडे दोन गोष्टी आहेत की आपल्याकडे पहिले गाईचं दूध द्या बुवा आणि असं करा.
हं, हं, हं.
तर गाईचं दूध हे गाईच्या बाळासाठी आहे, आईचं दूध हे आईच्या बाळासाठी आहे, साधी गोष्ट आहे.
हं, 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 हं.
तर बेसिकली काय आहे की गाईच्या दुधामधलं जे कॉम्पोजिशन आहे, त्याचं इलेक्ट्रोलाइट्स जे काय आहेत ते आपल्या बाळाला सुटेबल नाही आहे. जरी आपण ते डायल्यूट केलं तरीही ते तेवढं सुटेबल नाही आहे. त्याच्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट दुस दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जर काही जंतू असतील तर ते आपल्या बाळाला इन्फेक्शन करू शकतात.
हं, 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 हं.
म्हणून आपण स जेव्हा आईला दूध येत नाही, इमिजिएट येत नाही, आत्ता आत्ता काय करायचं हे, तर मग आपल्याला दोन गोष्टी आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
एकतर बऱ्याच साऱ्या ठिकाणी आता जसं आपण ब्लड बँक म्हणतो तसं मिल्क बँक आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर मी मी सायन हॉस्पिटलमधनं शिकलेली आहे आणि तिकडे आमच्या ममता मॅडम म्हणून आहेत, शी आता रिटायर झाल्या मॅडम, पण त्यांनी मिल्क बँक चालू केलेली की जे एन I C यूमध्ये बाळ असतात त्यांच्या आयांना दूध येत नाही किंवा ज्यांच्या आयांना जास्त दूध येतं तर अशा बायांचं मिल्क स्टोअर करण्याची पद्धत त्यांनी चालू केलेली आणि ते स्टोअर्ड मिल्क म्हणजे ब्रेस्ट मिल्क दुसऱ्या बाईचं आणि मग ते सह्या वगैरे करून प्रॉपर तुमच्या बाळासाठी वापरण्याची एक पद्धत होती आणि ती आयडियल पद्धत आहे, पण ती सगळीकडेच पॉसिबल नाही आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग आता युनिव्हर्सली आपण काय करतो तर आपण त्यांना फॉर्म्युला मिल्क देतो. अनेक दुधाचे डबे अवेलेबल आहेत, अनेक कंपन्यांचे अवेलेबल आहेत.
हं, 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 हं.
तर प्रत्येक बाळाच्या रिक्वायरमेंटनुसार ते असतं. म्हणजे जर बाळ प्रीटर्म असेल तर वे वेगळी आहे, टर्म असेल तर वेगळं आहे.
हं, हं, हं.
तर इमिजिएट जर आपल्याला करायचं असेल तर आपण ती गोष्ट करू शकतो.
हं, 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 हं.
आम आम्ही सगळेजणं खूप ते प्रपोगेट नाही करत आहे, पण आपल्याकडे दुसरा काही उपाय नसेल तर आपण करू शकतो, ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट की आईचं दूध वाढवायकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यायचं आहे. तर दूध वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो, तर आपण काही औषधं वापरू शकतो.
हं, हं, हं.
त्याला गॅलेक्टोगॉग्स म्हणून म्हणतात की लवकरात लवकर दूध सुटायला म्हणून काय करू शकतो, लवकरात लवकर दूध यायला म्हणून काय करू शकतो. त्याच्यानंतर घरेलू उपाय सर्वात इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण तिला खायला प्यायला चालू करतो तेव्हा तेव्हा आपण काय काय देऊ शकतो आईला. तर आपल्याकडे खूप कॉमन असं आहे की अरे बापरे, हिला तर दूध द्यायचंच नाही आहे, हिला तर तूप द्यायचंच नाही आहे, कारण की हिचं तर सिझेरियन झालं, हिचं डिलिव्हरी झाली.
तर बेसिकली काय आहे, काहीही हो, सिझेरियन हो, डिलेवरी हो, आपल्याला दूध येण्याच्या गोष्टी काही कोणी नाही द्यायच्या असं नाही आहे. सगळ्या बायांना सगळं चालतं. सगळं आता जग खूप पुढे गेलेलं आहे.
हं, हं, हं.
ऑपरेटिव्ह जे आपलं रिकव्हरी जी आहे आईची की खूप चांगली राहिलेली आहे इवन डिलेवरीनंतर सुद्धा. तर आपल्याला काय आहे की तिला लवकरात लवकर खाणं पिणं चालू करायचं आहे, है ना. तुमचे डॉक्टर तुम्हाला अलाव करतील कधी करायचं आहे, काय करायचं आहे. पण जेव्हा आपण तिला खाणं पिणं चालू करतो तेव्हा तिला दूध यायच्या गोष्टी चालू करायला पाहिजे. आपल्याकडे खूप कॉमनली पपई वापरला जातो, पपईनी दूध सुटतं म्हणतात, खसखस वापरली जाते, अळीव वापरले जातात, शतावरी वापरली जाते, है ना.
हं, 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 हं.
तर जी आई स्तनपान करते आहे आणि तिची पूर्ण रिकव्हरी झालेली आहे आता की दोन चार दिवस झाले डिलेवरी सिझेरियन होऊन, तरीही तिला दूध येत नसेल तर तिने पूर्ण आहार घेणं जरुरी आहे.
हं, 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 हं.
कारण की जगभरामध्ये सगळ्यांनी सांगितलेलं आहे की जो डिलेवरी म्हणजे डिले जी आई प्रेग्नंट आहे तिच्या आहारापेक्षा जी बाई डिलिव्हर झाल्यानंतर जी breastfeeding आई आहे तर तिचा तिच्या क मध्ये पाचशे पन्नास किलो कॅलरीज जास्त आहार पाहिजे तिला.
हं, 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 हं.
तर आपल्याकडे काय काय देऊ शकतो आपण, तर आपण तिला सर्वात चांगले प्रोटीन्स देऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे असं आहे की हे नाही द्यायचं बुवा, अंड नाही द्यायचं आहे, किंवा तिला आपण हे नाही खायला द्यायचं, फक्त पतल्या भाज्या द्यायच्या, पातळ भाजीच द्यायची, मेथीचीच भाजी द्यायची.
हं, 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 हं. हां, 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 हां.
तर त्यांनी काही तिला दूध येणार नाही. तिच्या अंगामध्ये तेवढं जर गेलंच नाही किलो कॅलरीज तर मग आपण तिला कसं सांगणार की तू कशी दूध बनवणार बुवा.
हं, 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 हं.
दिवसातनं तीन वेळाला जेवायला पाहिजे, तीन वेळेला दूध प्यायला पाहिजे, दुधामध्ये काहीतरी घालून घ्यायला पाहिजे. जर आपल्याला नाही जमत आहे बाहेरचं काही बनवणं तर मग चांगले चांगले प्रोटीनचे पावडर्स अवेलेबल आहेत ते देऊ शकतो. त्याच्यानंतर दुधामध्ये खसखस घालून त्याची खीर करू शकतो, ड्रायफ्रूट्स देऊ शकतो सगळ्या पद्धतीचे.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर लाडू बनवू शकता तुम्ही, सगळं देऊ शकता तुम्ही. असं काहीच नाही आहे की आईला द्यायची गरज नाही, म्हणजे द्या नाही द्यायचं किंवा असं झालं तर हिला पूर्ण दहा दिवस भातच नाही द्यायचा, पूर्ण दहा दिवस दूधच नाही द्यायचं.
हं, हं, हं.
अजून आपल्याकडे एक खूपच गैरसमज आहे, म्हणजे हा खूपच मी कॉमनली बघते इकडे, की जास्त पाणी पिऊ नको, पोट सुटेल.
हं, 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 हं.
तर हे खूप चुकीचं सम म्हणजे खूपच चुकीचा समज आहे. आणि सगळ्या बायांनी breastfeeding करण्याच्या आधी एक ग्लासभर पाणी प्यायला पाहिजे, कारण की आपल्या स्त आपल्या ब्रेस्ट मिल्कमध्ये सर्वात जास्त नाईंटी नाईन पर्सेंट पाणी असतं, बरोबर आहे.
हं, हं, हं.
तर ते पाणी आपल्या शरीरातलं भरून निघायला पाहिजे. जर आपण कमी पाणी प्यायलो तरीही breastfeeding कमी येतं. त्याच्यामुळे तुम्ही भरपूर पाणी प्या, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी प्या, त्याला काहीही ना नाही आहे. त्याच्यामुळे तुमचं पोट सुटणार नाही आहे. ओके.
हं, हं, हं.
आणि कानामध्ये गोळे घाला किंवा स्कार्फ लावा आणि त्याच्यामुळे हवा नाही लागणार वगैरे. तर पूर्वी कसं असायचं की पूर्वी जी बाईची जस्ट डिलेवरी झालेली आहे तिला प्रोटेक्शन्स खूप कमी होते है ना. पूर्वी चांगले चांगले अँटीबायोटिक्स नव्हते किंवा पूर्वीचं जे सगळ्या पद्धती होत्या तेवढ्या आपल्याकडे खास अशा आईच्या साधनं नव्हती.
साधनं नव्हती.
तर त्याच्यामुळे काय होतं की आईला इन्फेक्शन होण्याचे, आईला त्रास होण्याचे जे प्रमाण होतं ते खूप होतं.
हं, हं, हं.
पण आजकाल चांगल्या घरातल्या सगळ्या बाया आहेत, त्यांना खाणं पिणं चांगलं मिळतं आणि त्यांच्यासाठी ह्या काही गोष्टी काही खूप हे नाही आहेत.
हं, हं.
खूप आईला रॅप करून ठेवलं अकोल्यासारख्या ठिकाणी तर तिला इतका घाम येतो आणि त्याच्यामध्ये तिला पाणी पण देत नाहीत, त्यामुळे शरीरातलं पाणी खूप कमी होतं आणि तिला त्याच्यामुळे पण कधी कधी दूध येत नाही.
हं, हं, हं.
तर तिला तुम्ही ॲट ईज ठेवा, म्हणजे ती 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 पण रिलॅक्स असलं हां फायदा होईल.
ती प्रसन्न असेल तर अ, फायदा होईल.
तर तिला पण थोडंसं तिला लावायचं आहे सी ठीक आहे लावून देऊ, पण बावीस नका ठेवू टेम्परेचर, असं आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर असं नाही आहे की आपल्याला काही करता येत नाही. आपण अकोल्यामध्ये राहतो, अतिशय उन्हाळा आहे अकोल्यामध्ये, आपल्या शरीरातलं पाणी लवकर कमी रा होत राहतं अकोल्यामध्ये, तर त्यांना पाण्याची खूप जरूरत आहे आणि त्यांना प्लीज पाणी तुम्ही त्यांचं रेस्ट्रिक्ट नका करू, त्यांना भरपूर पाणी पिऊन दे, म्हणजे त्यांना भरपूर दूध येईल.
हं, हं, हं. जुन्या कोणत्या पद्धती सोडायच्या आणि नेमक्या कुठल्या गोष्टी आपण आपल्या डॉक्टरांना विचारून घ्यायच्या याचं एक थोडंसं आधी गणित मांडलेलं असलं पाहिजे. तुम्हाला होऊ शकतं तुमच्या मनामध्ये शंका की हे खायला हवं नको, किंवा तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी असेल किंवा आणखीन काहीही समस्या असेल तरी मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डॉक्टरांना विचारून घेऊ शकतो आणि सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकतो. आणि काही जर समस्या असलीच तर त्यावरती आपले डॉक्टर आपल्याला उपाय देखील सांगणार असतात. पण त्यासाठी मग मला हे जमणार नाही किंवा आपल्याला कोणीतरी सांगताय म्हणून आपण चुकीची पद्धत वापरू नये. त्यामुळे शिशुला स्तनपान योग्य पद्धतीने मिळणार नाही आणि संपूर्ण आरोग्यावर त्याच्या आयुष्यभरासाठी परिणाम होऊ शकतो. जाता जाता काय संदेश द्याल?
जर आपल्याला स्तनपान फक्त ती आई नसते करत, तिच्या पाठीमागे तिची पूर्ण पूर्ण फॅमिली उभी असते.
हं, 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 हं.
आणि मला आज हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही सगळेजण तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, तिला धीर द्या की तू करू शकतेस, तुला करायचं आहे, आणि तरच ती पुढे जाऊन करू शकते.
हं, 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 हं.
तर ह्या गोष्टींपासून तुम्ही मागे नका होऊ, तुम्ही घाबरू नका, तिला दूध येणार आहे आणि ती स्तनपान करणार आहे.
एक सुदृढ बालक घडवण्यासाठी स्तनपान ही सर्वात पहिली पायरी आहे, ती अजिबात चुकवू नये, हाच संदेश आपल्याला आज मॅडमच्या मार्गदर्शनातून मिळतो आहे. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद ज्योतिताई आणि धन्यवाद आकाशवाणी. मला आज खूप आनंद झाला इथे येऊन. धन्यवाद श्रोते.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.